नमस्कार. आपला आजचा विषय भाषेची अस्मिता आणि अस्मितेची भाषा. श्रीधर लोणी सध्या एक स्तंभ लिहित आहेत, त्याचं शीर्षकच आहे अस्मितेची भाषा, महाराष्ट्र टाइम्समध्ये. आणि फार अभ्यासू असे पत्रकार आहेत आणि भाषेशी संबंधित, अस्मितेशी संबंधित, भाषेच्या अस्मितेशी संबंधित अशा विषयावरती हा स्तंभ फार उद्बोधक आहे. त्यामुळे तो आपल्यापर्यंत ते काय म्हणतायत हे आपण पोचवणं आपलं काम आहे. त्यांनी जे काही लिहिलं आहे ते आधार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते, आणि त्यात आपलं काही भाष्य असं मिळून आज आपण या विषयावर बोलतो आहोत. हा स्तंभ त्यांचा एकूणच भाषा साक्षरतासुद्धा वाढवणारा आहे. भाषेचे कसे वेगवेगळे आयाम आहेत आणि भाषेच्या अस्मिता काय करतात या संबंधातला हा अतिशय महत्त्वाचा स्तंभ आहे. बरेच वर्षानंतर पत्रकारितेमध्ये इतक्या गांभीर्याने भाषेच्या प्रश्नाकडे पाहणारा एक स्तंभ, विशेषतः वर्किंग जर्नलिस्टने लिहिलेला असा दिसतो आहे. यावेळी त्यांनी फ्रेंच भाषेची इंग्रजीमुळे होणारी जी काही मुस्कटदाबी आहे, घुसमट आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि हे कुठली आहे तर फ्रेंचांच्या भाषिक अस्मितेबद्दल ते लिहित आहेत. कॅनडामधल्या फ्रेंच बहुल असा जो भाग आहे किबेक, तिथे उद्भवलेल्या एका प्रश्नाबद्दल. एका अर्थाने आपण रूपक म्हणून पाहावं या गोष्टीकडे, कारण इंग्रजीच्या वंशवादाचे, साम्राज्यवादाचे आपणही सगळ्यात मोठे बळी आहोत. फक्त किबेकच आहे असं नाही, सगळ्या जगातलेच अनेक राष्ट्र आणि तिथली राज्य आपल्यासारखी ही इंग्रजी भाषेच्या वर्चस्वाची, वंशवादाची, साम्राज्यवादाची बळी आहेत. म्हणून या विषयावर आपण आज बोलतोय ह्या निमित्ताने. फ्रान्स जे आहे तसेही जगाला क्रांतीची प्रेरणा देणारं, मुक्तीची प्रेरणा देणारं, स्वातंत्र्याची प्रेरणा देणारं, नुसतंच प्रेरणा देणार नाही तर मानवाधिकाराची प्रेरणा देणारं आणि अत्यंत लोकप्रिय असलेली जी मूल्यत्रयी आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, हे सगळं लोणींनी त्यांच्या लेखात लिहिलं आहे जे मी सांगतोय ते. या स्वातंत्र्य, समता, बंधुता ज्या फ्रेंच राज्यक्रांतीतून मूल्य ही समोर आली आणि जी सगळ्या आधुनिक जगाच्या व्यक्तिगत, सार्वजनिक आणि राष्ट्रीय जीवनाची सुद्धा मूल्य झाली, जगातल्या अनेक राज्यघटनांचा पाया झाली, आधार झाली, ही मूल्यत्रयी ही फ्रान्सने दिली, फ्रेंच राज्यक्रांतीने दिली.
त्या फ्रान्समध्ये समता, बंधुता आणि स्वातंत्र्य ही त्रयी देणाऱ्या फ्रान्समधली ही स्थिती आहे जे लोणी वर्णन करतायत. ते किबेक हा कॅनडाचा एक असा प्रांत आहे जो फ्रेंच भाषा बहुल भाग आहे. हा एकोणीसशे एकाहत्तर पूर्वी जसं आपल्याकडे पूर्व पाकिस्तान म्हणजे बांगलादेश हा जसा बंगाल बंगाली भाषा बहुल असा पाकिस्तानचा भाग होता त्या देशाचा, पण बंगाली भाषेच्या अस्मितेने भाषेच्या अस्मितेने बांगलादेश नावाचं एक स्वतंत्र राष्ट्र उभं केलं. त्यासाठी आंदोलन झालं आणि ढाक्याला झालेल्या त्या आंदोलनाच्या दिवसाची स्मृती म्हणूनच युनेस्कोने मातृभाषा दिन त्या दिवसाला जाहीर केलं. म्हणजे भाषा, भाषेची अस्मिता एक राष्ट्र स्वतंत्र निर्माण करू शकतं आणि जग त्याचा सन्मान करू शकतं याचं ते उदाहरण होतं. तिथे आता पुन्हा झालेल्या राज्यक्रांतीनंतर भाषेचं काय होईल, बंगाली भाषेचं, हे प्रश्न उद्भवत आहेत आणि उद्भवणार आहेत. लोणींचा लेख हा फार माहिती समृद्ध आहे. तिथली तेव्हाची परिस्थिती त्यांनी फ्रान्समधली, कॅनडातली, किबेकमधली वर्णन केलेली आहे की या फ्रेंच बहुल किबेकमध्ये फ्रेंच भाषा आणि संस्कृतीची मुस्कटदाबी जी होते आहे आणि ती इंग्रजीमुळे होते आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि ती नुसती होते असं नाही, तर त्याचे पुढचे परिणाम काय आहेत हे करत असताना आपण थोडं तुलनात्मक बघू की इंग्रजी वर्चस्वाचा मुद्दा आपल्याही करता तितकाच भीषण आहे. आपले राष्ट्र सत्याहत्तर वर्ष झाले स्वतंत्र होऊन, अजूनही आपली न्यायालयांची भाषा इंग्रजीच आहे. अजूनही आपल्या शिक्षणाच्या माध्यमांची भाषा आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या इंग्रजीच आहे. आपल्या राज्याला स्वतंत्र होऊन आज चौसष्ट वर्ष होतात, तरीही भाषिक राज्य आपण निर्माण केली. कॅनडामध्ये भाषिक राज्य नाही आहेत, आपल्याकडे भाषिक राज्य आहेत. आपली संघराज्याची कल्पना ही भाषिक संघराज्याची कल्पना आहे आणि स्वायत्ततेची, सार्वभौमत्वाची जी कल्पना आहे आपली, ती राज्यांमध्ये आणि केंद्रामध्ये वाटलेली आहे. आणि भारतीय राज्यघटनेने आपल्याला आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि तरीही स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर आणि राज्यस्थापनेच्या आपल्या चौसष्ट वर्षानंतर आपलीसुद्धा मुस्कटदाबी आपल्या मातृभाषेची, आपल्या राज्यभाषेची म्हणजे आपल्या भाषिक समाजाची, ही सुद्धा इंग्रजीमुळेच आहे. हे एक साम्य आहे किबेकमध्ये आणि आपल्यामध्ये. जे दुसरीकडे राजस्थानात सुद्धा आपण मराठी शाळा बंद पडताय त्याच्या विरोधात सरकारला रोज धारेवर धरतोय, तिकडे राजस्थानात सुद्धा साडेचारशे हिंदी माध्यमांच्या शाळा ज्या आहेत त्या त्याच्या इंग्रजीकरणासाठी बंद पाडल्या जाणार आहेत. राजस्थान हे भाषिक राज्यच आहे. ही आपल्याकडची स्थिती. फ्रेंच भाषिकांना किबेकमध्ये त्यांची जी प्रगती आहे ती जाणीवपूर्वक रोखली जाते आहे असं जे वाटत होतं, त्यातून तिथे जे काही फ्रेंच भाषिक करत होते, पूर्व पाकिस्तानातही तेच होतं, बंगाली भाषिकांना सुद्धा तसंच तिथे वाटत होतं, त्यातून ते राष्ट्र उभं झालं. आज परिस्थिती अशी आहे की ट्रम्पसारखे जे राष्ट्राध्यक्ष आहेत हे तर संपूर्ण कॅनडा या राष्ट्राला स्वतंत्र राष्ट्रच मानायला तयार नाहीत, जरी तो दर्जा दिलेला असला तरी, स्वतंत्र राष्ट्र असलं तरी. ते तर अजून एक म्हणजे ते तर जाहीररित्या सांगतात की कॅनडाला मी बावनावं अमेरिकेचं राज्यच मानतो. कॅनडाने अमेरिकेमध्ये विलीन होण्याचा दबाव कॅनडावरती आहे. तिथल्या पंतप्रधानाचा राजीनामासुद्धा झालेला आहे. आता अमेरिका हे इंग्रजी भाषिक राष्ट्र, ते कॅनडासारख्या शेजारच्या इंग्रजी भाषिक राष्ट्रातल्या राष्ट्राला ही वागणूक देते. कुठला आधार असतो राष्ट्रांच्या स्वायत्ततेचा, सार्वभौमत्वाचा, राष्ट्रांच्या परस्पर संबंधांचा, लोकांकडे पाहण्याच्या दृष्टीचा? ते भाषिकच राष्ट्र दुसऱ्या इंग्रजी भाषिक राष्ट्राला ते राष्ट्र आपल्यात विलीन करू पाहत आहे, एक इंग्रजी भाषिक राष्ट्र. किबेकमध्ये लोणी जे सांगतायत की फ्रेंच भाषिक अस्मिता इंग्रजीच्या या मुस्कटदाबीमुळे अतिशय धारदार अशा स्वरूपामध्ये प्रगट होत असते. मात्र ती कायम तशीच राहते असं नाही, कधी धारदार होते, कधी बोथट होते. सात वर्षापूर्वी बोथट झाली होती, आता पुन्हा धारदार होते. किबेक हा जो प्रांत आहे हा फ्रेंच बहुल प्रांत स्वातंत्र्याची मागणी करतोय आणि त्याच्यासाठी सार्वमताची मागणी करतोय.
ते भाषिक अस्मिता नाहीशी करण्याचा जर प्रयत्न झाला, भाषेची मुस्कटदाबी, भाषिक समाजा, कारण भाषा ही ओळख असते त्या माणसाची, समूहाची, व्यक्तीची, संस्कृतीची, त्याच्या त्याचं अस्तित्व असतं, त्याची आयडेंटिटी असते. ती जर नाहीशी करण्याचा, पुसून टाकण्याचा, तिची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न झाला तर ती कशी उफाळून येत असते त्याचं किबेक हे सध्या उदाहरण आहे. आणि म्हणून त्या उदाहरणाकडे जरा अधिक लक्षपूर्वक पाहणं, डोळेझाक न करता अतिशय आवश्यक आहे. आता किबेकमध्ये जरी सार्वमताची मागणी असली स्वातंत्र्यासाठी त्यांच्या, तरी ते वीसशे तीसपर्यंत होणार नाही आहे. कारण याच्या आधी एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये दोनदा हे सार्वमत घेतलं गेलं होतं. परंतु किबेकला स्वातंत्र्य मागणारे जे आहेत त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे आता तिसऱ्या पराभवाची मात्र चर्चा त्यांच्याकडे सुरू झाली आहे. त्यांचाच एक नेता जो होता लिगू, त्यांनी एक नवीन पक्ष काढला होता. हाही आधी स्वतंत्र कॅनडावादी असलेला नेता, त्याच्या नेतृत्वाखाली जेव्हा नवीन पक्ष आला त्यावेळेला त्यांनी हा मुद्दा बाजूला ठेवला आणि त्याला बहुमत मिळालं. हा किबेक स्वातंत्र्यवादी नेता होता. त्याच्यामुळे भाषिक, लोणी जे म्हणतात त्या लेखात की भाषिक प्रांतिक अस्मितेचा मुद्दा संपला असं जे निष्कर्ष तिथे त्याला बहुमत मिळाल्यामुळे काढला गेला होता, तो कसा चुकीचा ठरला आहे ते ते त्या लेखात सांगतात. आता कॅनडा या संपूर्ण राष्ट्रात फ्रेंच भाषिक अल्पसंख्य आहेत. वर्चस्व जे आहे ते बहुसंख्याक इंग्रजी भाषिकांचं आहे. कॅनडाच्या दोन भाषा इंग्रजी आणि फ्रेंच. फ्रेंचच्या संधी बहुसंख्याक इंग्रजी भाषिकांमुळे त्याला धोका निर्माण होतो आहे. आपल्या इथे काय होतं आहे? आपल्या इथे तर बहुसंख्याक आपणच आहोत मराठी भाषिक. मग आपल्या इथे मराठी भाषेला का धोका निर्माण होतो आहे? आपल्या इथे तर कोणी इंग्रजी भाषिक नाही आहे, तरी आपल्या इथे आपल्याच भाषेला धोका निर्माण होतो आहे. किबेकमध्ये आपण समजू शकतो की बहुसंख्याक इंग्रजी भाषिक त्या राष्ट्रात आहेत, पण इथे तर बहुसंख्याक या राष्ट्रात सुद्धा नाही आहेत ना. ते तर आपापल्या भाषेचे लोक आहेत विविध भाषिक राज्यात आपल्या बहुसंख्याक, तरी त्यांच्या त्यांच्या हिंदी राज्यात हिंदीला धोका, बंगाली राज्यात बंगालीला धोका, आसामी राज्यात आसामीला धोका, मराठी राज्यात मराठीला धोका. हे का होतं आपल्याकडे? या सगळ्यांचं मूळ आहे ते इंग्रजी वर्चस्व. आणि इंग्रजी वर्चस्वाचं मूळ आहे अर्थकारणात, भांडवली अर्थव्यवस्थेत, जागतिकीकरणात, खाजगीकरणात, तथाकथित उदारीकरणात.
हे जे चक्र आहे हे सगळ्या जगभर सारखं आहे, फिरतं, आणि त्याच्या मुळाशी जी आहे ती इंग्रजी भाषिक राष्ट्रच आहेत. सगळ्या जगाच्या संपन्न जगाच्या नाड्या आणि जगाला विपन्न करण्याच्याही नाड्या राजकारणाच्या ज्या राष्ट्रांजवळ आहेत ती इंग्रजी भाषिक आहेत. वर्चस्व हे इंग्रजी भाषेचं का आहे? कारण वर्चस्व हे संपत्तीचं आहे. वर्चस्व हे प्रचंड धनसंपत्ती निर्माण करणाऱ्या मोठमोठ्या कॉर्पोरेट्स या इंग्रजी भाषिकांच्या आहे, त्यांचं आहे. हा प्रश्न असा एकमेकांमध्ये गुंतलेला आहे जगभर, इंग्रजी वर्सेस स्थानिक भाषांचा. तिथे क्युबेकमधला प्रश्न भाषिक बहुसंख्याक आणि भाषिक अल्पसंख्याकांमधला आहे. आपल्या इथला भाषिक प्रश्न हा भाषिक बहुसंख्याकांमधलाच आहे. भाषिक बहुसंख्याक विरुद्ध राज्याची धोरणं असा आपल्या इथला प्रश्न आहे. म्हणजे भाषिक बहुसंख्याक जे आहेत त्या भाषेच्या जतन संवर्धनाऐवजी एक दक्षिणेतले राज्य सोडले तर बाकी ठिकाणी त्यांच्या रक्षणाचे कायदे आपापल्या भाषेच्या करून घेण्यासाठी आपल्याला लढावं लागतं, आपल्या सरकारशी संघर्ष करावा लागतो, पत्र लिहावं लागतात, पाठपुरावा करावा लागतो, सरकार दुर्लक्ष करतं तरी निराश न होता काम करावं लागतं. इथे तर आपण अल्पसंख्य नाही आहेत, आपल्या भाषेचे बहुसंख्य आहोत आपण, तरी हा प्रश्न आहे. म्हणजे प्रश्न हा केवळ बहुसंख्याक आणि अल्पसंख्याकापुरता मर्यादित नाही आहे भाषेचा, तो अर्थकारणाशी निगडीत आहे, तो वर्चस्व कारणाशी निगडीत आहे, तो सत्ता कारणाशी निगडीत आहे. आपल्याकडे इंग्रजी माध्यमाच्या वर्चस्वाचा प्रश्न आणि क्युबेकमधले असलेला इंग्रजी माध्यमाच्या वर्चस्वाचा प्रश्न याच्यामध्ये सुद्धा एक समान सूत्र आहे. स्थानिक लोक जे आहेत जगभरातले हे इंग्रजी धार्जिणे करणारी धोरणं राज्यात आणि राष्ट्रांमध्ये राबवली जातात आहे, असा त्याचा अर्थ आहे. लोणी म्हणतात की क्युबेकमध्ये फ्रेंच भाषिक त्र्याण्णव दशांश चिन्ह बहात्तर टक्के, पण इंग्रजी जाणणाऱ्यांचं प्रमाण आहे छेचाळीस टक्के. तिथे इंग्रजी भाषिक कमी आहेत, बावन्न टक्के आहेत, पण फ्रेंच आणि इंग्रजी दोन्ही भाषांमधल्या लोकांचं, इंग्रजी जाणणाऱ्यांचं जे प्रमाण आहे छेचाळीस टक्के.
मातृभाषा फ्रेंच पण इंग्लिश जाणणारे अधिक. तर आपल्याकडे मातृभाषा मराठी पण इंग्लिश तरी जाणतो का आपण? मराठीत नाही जाणत, इंग्रजी कुठून जाणणार आहे? ही आपली परिस्थिती आहे. तिथे इंग्रजी भाषिकांचं प्रमाण वीस वर्षात वीस टक्के वाढलं आणि इंग्रजीचं वर्चस्व जाणीवपूर्वक वाढवलं जात असल्याची भावना फ्रेंच भाषिकांमध्ये निर्माण झाली आहे. आपल्यामध्ये भावना नाही, आपल्या तर सत्यच आहे की आपण बहुसंख्याक असून, मराठी भाषिक असून, आपलंच राज्य असून, इथे महाराष्ट्रातही भावना काय आहे की इंग्रजीचंच वर्चस्व वाढवलं जात आहे आणि राज्यकर्ते याच्यावर विचार करायला तयार आहेत का आपले गांभीर्याने? कधीच नाही. ते दुर्लक्ष करायला तयार आहे त्याच्याकडे. किबेकमध्ये तो पाहणीचा निष्कर्ष आहे लोणींच्या लेखाप्रमाणे अठ्ठ्याऐंशी टक्के लोक फ्रेंच भाषेला धोक्या असल्याचं सांगतात. आपण काय सांगतो इथे आपल्याच राज्यात मराठी भाषेला धोका असल्याचं? इथे दुसरा कोणता भाषिक नाहीच आहे ना आपल्या, म्हणजे आपण मराठी भाषिकच मराठी भाषेला धोका उत्पन्न करतोय ना आपल्या इथे. हे आपण जर या उदाहरणावर नीट समजून घेतलं पाहिजे. आपणच आपल्याला धोका निर्माण करतोय. किबेकमध्ये भाषिक अस्मिता जी आहे ती धारदार आहे. आपल्या जो भाषिक अस्मितेचं काय आहे? इथे महाराष्ट्रात आपण मराठीला धोका असल्याचं रोज सांगतो. फरक इतकाच आहे की किबेकमध्ये ते स्वायत्त किबेकवादी बोलतात, आपण इथे संघराज्याच्या भाषिक संघराज्याच्या रक्षणासाठी बोलतो, भारतीय राज्यघटनेच्या, त्यातल्या हक्काच्या, भारतीय संघराज्याच्या. हा एक मूलभूत फरक आहे किबेक आणि आपल्यात. आपण मराठी भाषिक संघराज्याचं, मराठी हे भाषिक राज्य मराठी म्हणून टिकवण्यासाठी बोलतो, सांगतो. तिबेटमध्ये कॅनडा ही राष्ट्रीय ओळख दाखवण्याऐवजी किबेकी ही प्रांतीय ओळख महत्त्वाची मानली जाते. आपली पहिली ओळख भारतीय ही आहे. भारतीय स्वातंत्र्य आहे म्हणून आपण आहोत. भारतीय स्वातंत्र्य आहे म्हणून आपण संघराज्य आहोत. भारतीय राज्यघटना आहे म्हणून आपल्याला मराठी आणि आपापल्या भाषिक राज्यामध्ये आपल्या भाषेच्यासाठी लढण्याचा, जतन संवर्धनाचा घटनात्मक अधिकार आहे आणि तो आपण घेतो आहे. पण तो इतक्या क्षीण अल्प प्रमाणात घेतला जातो आहे ज्या तुलनेमध्ये दक्षिणेतला भाषिक समाज, पूर्वोत्तर राज्यातला भाषिक समाज, बंगालमधला भाषिक समाज हा अधिकार पूर्णपणे वापरतो आणि आपल्या सरकारांवर पूर्ण त्याचं नियंत्रण ठेवतो, तिथले जनप्रतिनिधीसुद्धा त्यासाठी सावध असतात, त्या तुलनेत आपण मराठीचे आपले राज्यकर्ते, आमदार, खासदार, जनप्रतिनिधी हे किती सावध आहेत, हे किती असर्ट करतात, त्यांच्यावर आपला किती दबाव आहे, हे वारंवार आपण म्हणतो. इथे महाराष्ट्रातसुद्धा काही लोक स्वायत्त महाराष्ट्र नावाची एक संकल्पना उदयाला आणू पाहतात. स्वायत्त महाराष्ट्र म्हणजे काय? हे संघराज्य आहे. स्वायत्त म्हणजे काय? हे सार्वभौम आहे. भारतीय राज्यघटने भारतामध्ये सार्वभौमत्व हे राज्यकर्त्यांचं नाही आहे, कोणत्याही एका संस्थेचं नाही आहे, लोकांचं आहे. लोकांनी लोकांना दिलेली राज्यघटना असल्यामुळे सार्वभौमत्व लोकांमध्ये निहित आहे. राजकीय सत्ता फक्त केंद्र आणि राज्यामध्ये दिलेली आहे आणि ती लोकांनी दिलेली आहे. सार्वभौम लोक आहे तिथे, ते संघराज्यातलेही लोक आहेत, लोक संघराज्यातलेच आहेत. सार्वभौमत्व जिथे आहे तिथे स्वायत्त राज्य, स्वायत्त महाराष्ट्र राज्य ही संकल्पना म्हणजे काय, याचा जरा अशी संकल्पना मांडणाऱ्यांनी नीट विचार केला पाहिजे. पण त्यांना हा विचार त्यांच्या मनामध्ये येणं याचं कारण काय? ते महाराष्ट्राची प्रांतिक ओळख पहिल्यांदा मांडू पाहतात आहे. आपण भारतीय प्रथम आणि महाराष्ट्र नंतर म्हणू पाहतोय. काही लोक महाराष्ट्राची प्रांतिक ओळख प्रथम किबेकसारखं आणि भारतीय नंतर असे म्हणेपर्यंत येऊ पाहत. फार क्षीण आहे हा प्रवाह, अल्पसा आहे, पण हा त्याला हे मांडण्याची परिस्थिती त्याच्या मनातही का निर्माण होते आहे? याची तुलना किबेकच्या परिस्थितीशी नाही केली जाऊ शकत. पण अशी भावना मूठभरांच्या का होईना पण मनात जर मूळ धरत असेल, जसं आमच्याकडे स्वतंत्र विदर्भ राज्याची भावना काही लोकांच्या मनात सतत कायम असते, ती का असते, कोणामुळे असते? हे संयुक्त महाराष्ट्राचं राज्य चालवणारे जे राज्यकर्ते आहेत त्यांचं हे घोर अपयश मानलं पाहिजे. अशा भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होणं. मराठी भाषिक राज्यामध्ये मराठी माणसाच्या मराठी भाषेतूनच जर सगळे व्यवहार होत नसतील तर अशा भावना मूळ धरू लागतात ना. राज्यकर्त्यांनी त्यातून नीट बोध घेतला पाहिजे. भारत हे विविध भारतीय भाषिक राज्यांचं संघराज्य आहे. कॅनडा हे राष्ट्रीय सरकार आणि दहा प्रांतीय सरकार आणि तीन सीमावर्ती सरकारांमध्ये असलेलं राज्य आहे, यांचा तो संघ आहे. त्यांचा अठराशे सत्तावन्नचा राज्यघटनेचा जो कायदा आहे, जो ब्रिटिश नॉर्थ अमेरिका कायदा अठराशे सदुसष्ट असा आहे, आपल्याकडे सुद्धा Government of India Act nineteen thirty five होता. पण आपली राज्यघटना काही केवळ त्या कायद्याचा विस्तार नाही आहे.
फार व्यापक असे अधिकार सार्वभौम माणसाला देणारी, अशी मानवाधिकार जपणारी, पण त्याच्यासाठी संघर्ष करणारी माणसं, चळवळी या आपल्याकडे स्थगित आहेत. आपण संस्थानिकही निकालात काढले. तिथे क्राऊन किंग कॅनडात अजून कायम आहे. त्यांच्याकडे सार्वभौमत्व केंद्र आणि राज्यामध्ये जरी वाटलं गेलं असलं तरीसुद्धा तिथे ड्युअल फेडरलिझम आहे आणि कॅनेडियन क्राऊन जो आहे तो तिथे कायम आहे. आपण तर कधीच निकालात काढलं आहे सगळं. सार्वभौमत्व जे आहे भारतीय राज्यघटनेचं, तिन्ही केंद्र आणि राज्याचे अधिकार सुनिश्चित केले आहेत. शिक्षणासारखा विषय दोघांच्या समवर्ती सूचीत टाकला आहे आणि केंद्र सरकारचं पूर्ण शिक्षण आपल्या हाती घेऊ पाहत आहे राज्यपालांच्या मार्फत कुलपती देशभर कुलगुरू निवडून. संघराज्यावर तर सगळ्यात मोठं अतिक्रमण ठरत आहे ते. हे जे लोकांचं सार्वभौमत्व आहे हे इथल्या भाषिक राज्यांच्या संघराज्याच्या लोकांवर अवलंबून आहे. परंतु भाषिक राज्याच्या या संघराज्यामध्ये आपल्या वर्चस्व आपल्या भाषांचं नसून इंग्रजीचं का आहे? सगळं आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान मराठीतून आपल्या राज्यामध्ये देणारं विद्यापीठ आपलं आपलं सरकार नाकारतं. का नाकारतं? इंग्रजीसाठी नाकारतं. इंग्रजीचं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी नाकारतं. ही परिस्थिती बदलली पाहिजे. ही परिस्थिती बदलण्यासाठी त्या त्या भाषिक राज्यात त्या त्या राज्याच्या भाषेतच सारे जीवनव्यवहार व्हायला हवे, तर एक समृद्ध संपन्न असं लोकांचं गणराज्य, संघराज्य. उद्या सव्वीस जानेवारी आहे, त्याची आठवण ठेवली पाहिजे राज्यकर्त्यांनी. नुसती भाषणं करून काय उपयोग आहे सव्वीस जानेवारीवरती? त्यातल्या मूल्यांची, अधिकारांची धोरणात्मक रक्षण कोण करणार? त्यामुळे ही जी परिस्थिती जगभर निर्माण होते आहे, हिच्या मुळाशी पुन्हा पुन्हा आपण जे सांगतो आहे, हिच्या मुळाशी स्थानिक भाषांच्या अवमूल्यनाशी संबंध हा जागतिक अर्थकारणाचा, इंग्रजी या भाषेच्या भाषिक वस्तूंच्या व्यापाराचा प्रचंड मोठा बाजार जगभर जो आहे त्याच्या रक्षणाचा, आणि त्यासाठी इंग्रजी भाषा आणि माध्यमाचं वर्चस्व जगभर टिकलं पाहिजे आणि स्थानिक भाषा ज्या आहेत त्या आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाच्या भाषा होऊ नयेत, हा जो काही एक जागतिक कट आहे त्याच्या विरोधी आपापल्या भाषेतल्याच राज्यकर्त्यांनी उभं राहण्याची, आपण त्यासाठी निवडून देतो ना त्यांना.
आपल्यावर राज्य करण्यासाठी ते निवडून देत, आपण काही प्रजा नाही आहोत त्यांची. पण त्यांना हे सांगणारं, सतत त्यांच्या मागे याचा पाठपुरावा करणारं असं आंदोलन हवं आहे. ती अस्मिता हवी आहे. जगातल्या या उदाहरणांवरून आपण काही बोध घेतले पाहिजेत. अस्मिता धारदार किंवा टोकदार असण्याचा अर्थ ती अतिरेकी असली पाहिजे असं नाही आहे. अतिशय शांततामय, सहिष्णू मार्गाने सुद्धा ठामपणे बोलता येऊ शकतं, ठामपणे मांडता येऊ शकतं, ठामपणे सांगता येऊ शकतं. ते सांगण्याची मराठी भाषिक समाजाची आपल्या राज्यकर्त्यांना इच्छाशक्ती अधिक वाढण्याची गरज आहे. धन्यवाद.